मागील 3 दिवसापासून कांदा दरातील घसरण सुरूच, खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी हवालदिल. पुणे व कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या उन्हाळी व लाल कांद्याला सरासरी 1400 ते 1600 रुपये दर मिळत आहे. मिळणाऱ्या दरातून झालेला खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी वर्गाकडून बोललं जात आहे. कांद्याचे भाव वाढवण्यासाठी केंद्राने कांद्यावर लावलेला 20% निर्यात शुल्क पूर्णपणे कमी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी आता होत आहे. शेअर बाजाराप्रमाणेच कांदा बाजारही दररोज कोसळत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. केंद्राने कांद्यावर लावलेला निर्यात शुल्क तात्काळ पूर्णपणे रद्द करावा अशी मागणी आता शेतकरी वर्गाकडून होऊ लागली आहे. मागील 8 दिवसापूर्वी कांद्याला प्रति क्विंटल 2500 रुपये सरासरी बाजारभाव मिळत होता, परंतु सोमवार मंगळवारपासून पुणे आणि कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान 700 ते कमाल 1600 तर सरासरी 1500 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला असून उन्हाळी कांद्याला किमान 800 रुपये तर कमाल 1700 व सरासरी 1600 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे.
1500 रुपये, 1500.
उन्हाळी कांद्याच्या आवकमध्ये मोठी वाढ होत असल्याने कांदा दरामध्ये सरासरी 1000 रुपये प्रति क्विंटल घसरण झाली असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजीचा सूर असून निर्यात धोरणात सातत्य नसल्यामुळे यंदाही दरात मोठी पडझड होऊन कांदा कोंडी निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यामुळे केंद्र सरकारने कांदा निर्यातीबाबत फेरविचार करून कांद्यावर लावलेला 20% निर्यात शुल्क कमी करावे अशी मागणी व्यापाऱ्यांसह शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
1550 रुपये, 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 1550 रुपये. 1550, साडे 1400 रुपये, 1350 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1450, 1400 रुपये, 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 1400. 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1600 रुपये, 1625, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, मुन्नाभाई.
रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1510 रुपये, 1510 रुपये, अमोल. बोल.
800 बोला, कोणाकडे? 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये.
आम्ही परवा शनिवारी 24 25 चालू केलं आणि लोक 17, 18, 19, 21 चालू होतं. दुसऱ्या बाजार आम्ही काल आम्ही
800 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 700 रुपये, 800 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 रुपये, 1000 रुपये करा. 500 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये करा. 12, 13, 1400 रुपये, 15, 15.5, 1600 रुपये करा. 1000 रुपये, 1000 रुपये. पूछा क्यों भाडा? 12.5, 1250 रुपये, 1300 रुपये म्हणा. हे 700 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.